आपल्या चुकीत जाणीव आपल्यालाच व्हावी म्हणून असं बोलत असतं. आता बघ, तू माझा पोरगा नाहीस हे असं म्हणल्यावर काय समधी नाते तुटणार आहेत का? अरे त्यासने असं म्हणायचं असतं की असं वागणारा माझा पोरगा असू नये. हा ना, आता बघ, तुझा आबा तुला कितीतरी वेळा म्हणलेत का नाही, तुला घरातनं बाहेर काढेन, तुला घरातनं बाहेर काढेन, पण काढलं का कवा? अरे या मागे त्यासनी एवढंच वाटतं की तू चुकू नयेस, तू वाईट वागू नयेस. आणि आत्ता तुझा आबा व्हायचं रागात आहेत, पण शांत झालं का नाही समजा ठीक होईल बघ, बोलतील आबा तुझ्याशी.
अरे त्या माणसाने केलंय म्हणून बोलतो रे तो आपल्याला.
होईल का मध्या? अरे आता आमचा आबा कितीदा म्हणतात तुला तुझ्या आई बाबाकडे पाठवतो, पण मी 2 दिवस जायचं म्हटलं ना की म्हातारा म्हातारीचे डोळं पाण्याने भरून येतात र.
अरे उलट जेव्हा आपण म्हणतो ना की तू माझा कोणच नाहीस, तेव्हाच आपण त्या माणसाचं सगळ्यात जास्त असतो बघ.
अरे सरांनी मारलं, घरातली काय बाय बोलली म्हणून शाळा सोडलीस तर खरंच बापाला वाटेल तू नको या घरात.
अरे वाटणारच की, ज्या शाळेसाठी एवढं जीवाचा हाल केलं ती शाळाच नाही राहिली तर मग तू काय करणार ना? अरे तू काम करावं म्हणजे त्यासने आराम मिळेल, नाहीतर तुझ्या पैशावर बसून खावं असं असं त्यासनी कवाच वाटत नसतं रे. त्यासनी फक्त एवढंच वाटतं की त्यांनी जे कष्ट केलं, त्यांचं जेवढं हाल झालं ते तुझं व्हायला नको. आणि मध्ये बघ की आपल्या घरचे अडाणी आहेत तरी त्यासनी बी माहीत आहे कष्टाला एकच पर्याय असतो आणि ती म्हणजे शाळा.